नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyshri creation and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छान अशी राखी बनवून दाखवणार आहे. रक्षाबंधन अगदी तोंडावर आलेलं आहे. ज्या हा व्हिडिओ बनवायला जरा मला उशीरच झाला आहे, तरीसुद्धा हे खूप कमी वेळेत आणि सुंदर अशी राखी बनते. तर ही राखी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तर ही राखी बनवण्यासाठी आपल्याला काय काय मटेरियल लागणार आहे ते पाहूया आपण प्रथम. तर आपल्याला इथे 3 mm साईजची ही वायर लागणार आहे. त्यानंतर 18 गेजची वायर लागणार आहे. त्यानंतर हा कॉटनचा धागा लागणार आहे आपल्याला. त्यानंतर 6 mm साईजचे ग्रीन कलरचे क्रिस्टल मी इथे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला 1 mm साईजचे गोल्डन बीड्स लागणार आहेत. हे 1 mm साईजचे गोल्डन बीड्स लागणार आहेत आपल्याला. आणि आपल्याला 4 mm साईजचे पर्लसुद्धा इथे लागणार आहेत. तर आता आपण राखी बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला हे 3 mm साईजचे जे गेज वायर आहे ते साधारणतः 1 मीटर कट करून घ्यायचा या वायरचा तुकडा आपल्याला. हा इथे 1 mm साईजचा वायरचा तुकडा कट करून घेतला आहे. त्यात आपल्याला हे 10 गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत. आणि मी हे 10 गोल्डन बीड्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक तारेचं एक टोक पकडायचं आहे हे असं, आणि आपल्याला हा पहिला जो गोल्डन बीड्स आहे त्यामधून टाकून घ्यायचं आहे या बाजूने आणि असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे हा आपला व्यवस्थित राऊंड शेप तयार होतो. हे पहा. आणि नंतर मग तारेला इथे पीळ टाकून घ्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतो. पहा, हे छोटं टोक असंच सोडून द्यायचे आणि तारेचे हे दुसरं मोठं टोक पकडायचे आपल्याला आता. आणि त्यामध्ये ग्रीन क्रिस्टल टाकून घ्यायचा या तारेमध्ये. मी इथे हा ग्रीन क्रिस्टल घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही घेऊ शकता, कुठल्याही कलरमध्ये. हे पहा, या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. हा ग्रीन क्रिस्टल टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे गोल्डन मण्यांच्या वरून ही तार घेऊन ही अशी खालच्या बाजूने काढून घ्यायची, म्हणजे हा व्यवस्थित सेट होतो.
या पद्धतीने पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तारेचं टोक पकडायचं आहे आणि त्यामध्ये एक पर्ल टाकून घ्यायचा आहे. आणि हा पर्ल टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा यात एक गोल्डन बीड्स टाकून घ्यायचा आहे. हे पहा, एक पर्ल आणि एक गोल्डन बीड्स टाकून घेतला आहे. तर हा गोल्डन बीड्स सोडून द्यायचा आहे आणि पर्ल असा पकडून या पर्लमधून ही वायर अशी काढून घ्यायची. हे पहा या पद्धतीने, आणि व्यवस्थित ओढून घ्यायची. हे पहा अशी, हे पहा या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक पर्ल टाकायचा आहे आणि पुन्हा एक गोल्डन बीड्स टाकायचा आहे. आणि हे याच्या शेजारी पकडून ह्या पर्लच्या पुन्हा गोल्डन बीड्स सोडून द्यायचं आहे आणि पर्लमधून ही तार बाहेर काढून घ्यायची. या पद्धतीने सेम अशीच प्रोसेस आपल्याला करत जायचं आहे आणि आपल्याला यात 7 पर्ल टाकून घ्यायचे आहेत. परत एकदा दाखवते मी तुम्हाला. हे तारेचं टोक पकडायचं आहे आपल्याला, एक पर्ल, एक गोल्डन बीड्स टाकायचं आहे. टाकल्यानंतर पर्ल आपल्याला सोडून द्यायचं आहे, ते सॉरी गोल्डन बीड्स सोडून द्यायचं आहे आणि या पर्लमधून तार व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आणि व्यवस्थित खेचून घ्यायची. या पद्धतीने पहा.
अशाच पद्धतीने आपल्याला हे 7 पर्ल टाकून घ्यायचे, सेम हीच प्रोसेस करायची. तर या पद्धतीने आपले हे 7 पर्ल टाकून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं आहे, हे जी वायर आहे ती हे या इकडचा जो हा पर्ल आहे हिला अशी या पद्धतीने गुंडाळून घ्यायची. हे पहा, असं पकडून हे पहा या पर्लला असे दोन म्हणजे व्यवस्थित. आता पहा, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे छोटं टोक सोडलेलं होतं ते सुद्धा एकदा या इथल्या त्याच्या समोरच्या पर्लला असं एकदा गुंडाळून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे सगळं व्यवस्थित एकमेकांना घट्ट हे फिट होतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्या 18 गेजची वायर आपण घेतली होती त्यामध्ये एक आपल्याला एक पर्ल टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि हा गोल शेप कसा दिला आहे मी ते पण तुम्हाला इकडच्या बाजूने दाखवणार आहे. आणि हे जे फ्लावर आहे ते इथे असं ठेवून घ्यायचं आहे. आणि ह्या ठेवल्यानंतर ह्या तारेवर हे पहा या पद्धतीने असं हे इथे याला गुंडाळून घ्यायचे खालच्या तारेला पकडून. त्यानंतर पुन्हा या पर्लला गुंडाळून घेऊन पुन्हा या तारेला या पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गुंडाळायचं आहे म्हणजे घट्ट फिटिंग व्यवस्थित येते. आता गुंडाळल्यानंतर आपल्याला ही पूर्ण राखी या तारेवर आपल्याला व्यवस्थित फिट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता ही तारेचं जे मोठं टोक आहे ते अगोदर या 18 गेजच्या वायरला थोडंसं 2-3 पीळ टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, ही तार या गोल्डन मण्यांच्या मधून टाकून अशी काढायची बाहेर, वरच्या बाजूने टाकून खालच्या बाजूने आतल्या बाजूने बाहेर काढायची या पद्धतीने.
हे पहा, आणि या पर्लला अशी गुंडाळून घ्यायची. त्यानंतर पुन्हा या पर्लला गुंडाळून घेऊन पुन्हा या गोल्डन मण्यांच्या आतल्या बाजूने टाकून बाहेरच्या बाजूने काढून घ्यायची या पद्धतीने. पुन्हा हे पूर्ण रॅपिंग करायची हे तारेला, म्हणून मग एकदा इकडच्या बाजूने एकदा इकडच्या, मग इकडच्या बाजूने घ्यायची ही अशी मागच्या बाजूने दाखवते तुम्हाला. इकडून याला गुंडाळून पर्लला गुंडाळून पुन्हा यातून अशी आतल्या बाजूने टाकून बाहेरच्या बाजूने काढून घ्यायची. पुन्हा या पर्लला गुंडाळायची, पुन्हा या टाकून घ्यायची बाहेरून का असं पूर्ण रॅपिंग करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, रॅपिंग करताना खालच्या बाजूने जी आपण 18 गेजची वायर घेतलेली आहे तीसुद्धा याच्यात व्यवस्थित रॅप होईल. ठीक आहे, याच पद्धतीने रॅपिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. रॅपिंग करून झाल्यानंतर पुन्हा या तारेला थोडंसं इथे एक दोन दोन तीन पीळ या पद्धतीने टाकून घ्यायची आणि राहिलेली उरलेली जी वायर आहे ती कट करून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. पहा, आणि इथे आपल्याला एक पर्ल टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि थोडी एक्स्ट्राची जी ही वायर आहे ती कट करून घ्यायची आणि याला हे पहा या पद्धतीने राऊंड शेप नोज प्लायरच्या साहाय्याने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हे एक्स्ट्राचा आहे म्हणून मी कट करून टाकते या पद्धतीने. आणि आता आपल्याला हे जो कॉटनचा धागा मी इथे घेतलेला आहे तो कट करून घ्यायचे. दोन धागे मी दोन धागे कट करून घेतले जातात. ते एक धागा पहिला आपल्याला असं डबल पकडायचा आहे आणि तो या होलमध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर हे पहा इथून आपल्याला हा टाकून गाठ मारून घ्यायची. तुम्हाला जशी मारता येत असेल तशी तुम्ही मारू शकता या पद्धतीने. आणि इकडे एक अशी गाठ मारून घ्यायची. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने आपल्याला करून घ्यायचे. पहा आपली ही सुंदर अशी राखी बनवून रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते. तुम्ही सुद्धा तुमच्या भावासाठी नक्की ही राखी बनवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा व्हिडिओ.
आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्स करत जा जा. आणि असेच माझ्या नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. आणि ही सुंदर राखी तुम्हाला ही राखी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुमच्यासाठी लवकरच आरीवर्कचा क्लास घेऊन येणार आहे. पूर्ण basic to advance step by step सगळं शिकवणार आहे. तर तुम्हाला शिकायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कमेंट्स केल्या तर मी लवकरात लवकर हा क्लास सुरू करेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. धन्यवाद.